नमस्कार, आज आपण बघणार आहोत मस्त असं badam milk shake थंडगार, ते पण असं मार्केटमध्ये मिळतं त्याच चवीचं. तर त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे एक लिटर गाईचं दूध. तुम्ही कुठलंही दूध घेऊ शकता, तुमच्या घरी जे येत असेल ते. त्यानंतर लागणार आहे काही केसरच्या काड्या. त्यानंतर घेतलेला आहे आठ ते दहा बदाम. तर ह्या मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातल्या होत्या आणि याची वरची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर इथं व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर घेतलेलं आहे या चमच्याने दीड चमचा. त्यानंतर लागणार आहे तुटी फ्रुटी आणि काही काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. थोडी वेलची पावडर घेतली आहे आणि साखर घेतलेली आहे अर्धी वाटी. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. सगळ्यात आधी आपण दूध गरम करून घेऊया. इथं दुधाला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर गॅसची फ्लेम मी इथं मोठी ठेवलेली आहे दूध उकळण्यासाठी. इथं दुधाला एक उकळी आलेली आहे. तर आता ही जी जमा झालेली साय आहे तर ती सर्व काही चमच्याच्या सा साहाय्याने अशी मिक्स करून घ्यायची, चमच्याच्या साहाय्याने. आणि आता इथं गॅसची फ्लेम थोडी मीडियम करायची आहे, म्हणजे दूध उतू जाणार नाही. तर आता दूध चांगलं तापलेलं आहे. तर आपण जे हे बदाम सोलून घेतलेले आहेत हे आपल्याला मिक्सरला बारीक करायचे आहे. तर हे असेच बारीक होणार नाही, तर यामधला आपण एक चमचाभर दूध यामध्ये टाकून घेऊया, गरम दूध. याने काय होईल, मग आपले बदाम छान असे वाटल्या जातील मिक्सरला. तर आता हे थोडंसं आपण कोमट झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर आता अधूनमधून आता असंच दूध चमच्याने मिक्स करत राहायचं, म्हणजे दूध बुडाला लागत नाही. आता आपण यामध्ये केसर टाकून घेऊया. केसरने खूप छान असा कलर येईल दुधाला, त्यासाठी. आणि याला व्यवस्थित आता चमच्याने मिक्स करून घेऊया. हे दूध आपल्याला थोडंसं असं दाटसर बनवायचं आहे, खूप जास्त नाही पण थोडं दाटसर बनवायचं आहे, तेव्हाच आपला बदाम मिल्क शेक छान लागेल. तर आपण याला थोडंसं दाटसर बनवून घेणार आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहे साखर, म्हणजे साखर पण यामध्ये विरघळली जाईल त्यासाठी. आठ ते दहा मिनटं झालेले आहे आणि पाहू शकता मस्त असा दुधाला कलर आलेला आहे छान. तर केसर टाकल्यामुळं हा कलर आलेला आहे आणि साखर पण यामधली विरघळलेली आहे. तर आता आपण यामध्ये जे मी बदाम घेतले होते तर ते आपण वाटून घेतलेले आहे मिक्सरला. तर आता त्याची पेस्ट आपण यामध्ये टाकून घेऊया. आता त्याचबरोबर आपण यामध्ये काही ड्रायफ्रूट्स पण टाकणार आहे, म्हणजे दूध घट्ट येण्यासाठी मदत होईल आणि हे पण ड्रायफ्रूट्स छान दुधाबरोबर शिजले जातील. तर थोडे मी यामधले गार्निशिंगसाठी ठेवत आहे वरून टाकण्यासाठी, तर काही मी यामध्ये टाकलेले आहे. त्याला व्यवस्थित आपण मिक्स करूया.
साईडला जे काही दूध जमा होत असेल ते असं चमच्याच्या मदतीने काढून घ्यायचं आहे. पंधरा मिनटं झालेले आहे आपण हे दूध शिजवत आहे आणि पाहू शकता थोडंसं हे कमी पण दिसत असेल तुम्हाला, आपण थोडंसं याला आटवलेलं पण आहे. तर आता यामध्ये आपण थोडी फ्रुटी फ्रुटी टाकून घेऊयात. त्यानंतर आता याला मस्त असं क्रीमी टेक्स्चर आणण्यासाठी आपण जे हे आपण जे हे व्हॅनिला कस्टर्ड पाव पावडर घेतलेलं आहे तर त्यामध्ये आपण जे रूम टेम्परेचरवरचं दूध आहे तर ते टाकून हे मिक्स करायचं आहे. जर तुम्ही यामध्ये गरम दूध टाकलं जर तुम्ही यामध्ये गरम दूध टाकलं तर ह्याच्या गाठी बनतात, त्यासाठी यामध्ये थंड दूध टाकायचं रूम टेम्परेचरवरचं. आता याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया दूध टाकल्यानंतर. यामुळे दुधाला आणखीन छान अशी टेस्ट येईल आणि मस्त असं विकतच्या सारखं हे badam milk shake बनून तयार होणार आणि चव देखील खूप छान लागणार हे टाकल्यानंतर. तर पाहू शकता मस्त असं आपण कस्टर्ड पावडर छान मिक्स करून घेतलेला आहे दुधामध्ये. तर आता आपण हे यामध्ये टाकून देऊया दुधामध्ये. याने थोडंसं दूध दाटसर पण होतं आणि छान असं क्रीमी टेक्स्चर येतं. आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. पण हे खूप जर जास्त प्रमाणात वापरलं तर मग दूध खूप जास्त घट्ट होऊन जातं, तर हे थोड्याच प्रमाणात वापरायचं. आता ह्याला आपण एक तीन ते चार मिनटं चांगलं असं शिजवून घेऊया कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर. आता या स्टेजला आपण यामध्ये थोडी विलायची पावडर टाकून घेऊयात आणि याला परत एकदा मिक्स करून घेऊया. तर मस्त असा कलर आलेला आहे दुधाला, पाहू शकता खूप छान असा कलर दिसत आहे, अगदी रिच फ्लेवर येणार. कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर तीन ते चार मिनटं मी याला चांगलं असं शिजवून घेतलं या दुधाला आणखीन आणि व्यवस्थित असं मिक्स करत राहिली. त्यामुळं काय होतं, कस्टर्ड पावडर दुधामध्ये छान मिक्स होतं आणि त्याच्या अशा गाठी बनत नाही. तर आता हे व्यवस्थित असं शिजलेलं आहे. तर आता या दुधाला आपण रूम टेम्परेचरवरती येऊ द्यायचं आहे. तर आता याला मी एका बाजूला ठेवून देणार आहे रूम टेम्परेचरवर येण्यासाठी. जेव्हा हे रूम टेम्परेचरवर येईल तेव्हा याला फ्रीजमध्ये स्टोअर करायचं आहे दोन ते तीन तासासाठी, चांगलं थंड होण्यासाठी. तर milk shake हा मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतला होता फ्रीजमध्ये स्टोअर करण्यासाठी. तर मस्त असं थंडगार हा झालेला आहे. तर आता मस्त थंडगार आपण हा सर्व करूया. तर तुम्ही हे ओव्हरनाईट पण ठेवू शकता फ्रीजमध्ये आणि दुसऱ्या दिवशी पण तुम्ही सर्व करू शकता. आता यावर आपण वरून थोडे तुटी फ्रुटी टाकूया, त्यानंतर ड्राय फ्रूट्स.
तर मस्त असा थंडगार आपला badam milk shake तयार झालेला आहे, पाहू शकता. तर हा लहान मुलांना असा milk shake जर तुम्ही करून दिला तर ते आवडीने पितील. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी मला कमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.